जळगावमध्ये एक अंगाचा थरकाप उडवणारी घटना घडली आहे. एका गरोदर महिलेला घेऊन जाणाऱ्या ॲम्ब्युलन्समध्ये ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट झाला, ज्यामुळे मोठा अपघात झाला. हा स्फोट इतका जोरदार होता की ॲम्ब्युलन्स जवळजवळ वीस फूट दूर जाऊन पडली. या घटनेत चालकाच्या तत्परतेमुळे गरोदर महिला आणि डॉक्टर यांचा जीव वाचला. चालकाने वेळीच सावधगिरी बाळगून त्यांना खाली उतरवले. ही घटना जळगाव शहरातील गुजराल पेट्रोल पंपाजवळ मुंबई नागपूर महामार्गावर घडली. धरणगाव येथे एक गरोदर महिलेला घेऊन जाणाऱ्या एकशे आठ ॲम्ब्युलन्समध्ये अचानक ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट झाला. विशेष म्हणजे हा स्फोट एका पेट्रोल पंपाजवळ झाला. ॲम्ब्युलन्स चालकाच्या समयसूचकतेमुळे रुग्ण, नातेवाईक आणि डॉक्टरांचा जीव वाचला. स्फोट इतका तीव्र होता की ॲम्ब्युलन्सचे तुकडे झाले आणि वाहनांचे अवशेष हवेत उडाले. स्फोटाचा आवाज इतका मोठा होता की आसपासचे लोकदेखील घाबरले. स्फोटाची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि अग्निशमन दलाला तात्काळ बोलावण्यात आले.